काय माहीत नाही माझ्या नशिबात काय, पण मला कर्नाटकचे जास्त जास्त करून बुकिंग लागतात. या भावाने आपली सबस्क्राईब सुद्धा केलं बघा. हा हा, thank you so much भाई. ओके. काही लोक विमल घ्यायसाठी थांबतात, पण आम्ही चहा पिल्यानंतर आम्ही पहिला बडीशासाठी थांबतो. ही प्रगती झालेली आहे आपल्या महाराष्ट्राची आणि आपल्या देशाची, कारण हायवेलाच बघा इथे शौचालय वगैरे चालू केलेलं आहे. पंढरपूर आहे, वेळापूर, सोलापूर, सांगोला, मेहूर, सातारा, कोल्हापूर. एक नंबरच्या प्रश्नच नाही, अतिउत्तम. शूरवीर छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
रायता, सेव भाजी, सेव टमाटर, टमाटर चटनी, भिंडी, आलू मटर, दाल मेथी, दही मेथी, मेथी टमाटर.
काय ऐकलं काय? रूपात आपले माऊली आले आपल्याला भेटायला, आपले सबस्क्रायबर आहेत. तुमचं नाव काय? निलाची हिंदी लय भारी आहे बाबू, हलके में जोर से हुआ आहे. मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तुम्हा सर्वांना जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आपली ट्रिप स्टार्ट होते आहे मुंबई पनवेल टू डायरेक्टली चंदापूर कर्नाटक, आणि आपली रिटर्नची जर्नी होणार आहे साधारण पण आपली 2100 किलोमीटर आपली रनिंग होणार आहे येऊन जाऊन. पनवेल, पनवेल नंबर नंतर परत आपण टेंभुर्णी, पंढरपूर, नंतरला मग डायरेक्टली पंढरपूरवरनं मंगळवेढा, मंगळवेढ्यातनं डायरेक्टली विजापूर, नंतर मग हॉस्पिटल वगैरे सगळं असं करत करत पुढचे तुम्हाला मी सांगत राहील कुठे कुठे आपण कुठून जाणार आहे ते. तर मित्रांनो फक्त गाडीमध्ये आपण लोड करून घेतलेली गाडी. तर ब्लॉग आता फक्त स्टार्ट करतोय. आता बघा मी आलोय बरोबर हायवेला. हे बघा दिसते तुम्हाला हायवे. निलेश बघा इथे पाण्याचा सेटअप करतोय आणि निघायची तयारी म्हणजे वाजल्या जातं बरोबर 12:30. निलेश चांगल्याचा सेटअप करतोय जरा मस्त की बॅग बिग जरा आतमध्ये टाकतोय पेटीमध्ये, तर त्याच्यामुळे कुठे काय त्रास नको व्हायला प्रवासामध्ये. तर मित्रांनो सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला मी या ब्लॉगमध्ये देणार आहे. किती खर्च येणार, किती टोल लागणार, किती डिझेल लागणार. ते डिझेल टाकून घेतला आपण आता बरोबर 4600 रुपयाचा, आणि खूप मजा येणार आहे या जर्नीमध्ये, कारण आपली जर्नी होणार बरोबर 2100 जर वाढली तर ठीक आहे, नाहीतर मग कमी तरी होईल. <laughs> तर चला मित्रांनो व्हिडिओ ही सुद्धा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक शेअर जास्त करा, आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो आपण या ब्लॉगला आणि या सिरीजला चालू करूया डायरेक्टली पनवेलपासून. बघा समोर हा बघा आहे बरोबर एक्सप्रेस हायवे. आपण आता बरोबर एक्सप्रेस हायवे चढणार आहे आणि पुढून खाली उतरणार आहे, जुन्या एक्सप्रेस हायवेने जाणार आहे. आपल्याला अजून भरपूर जणांना भेटायचं होतं पुण्यामध्ये, पण आपण आता भेटू शकत नाही कारण आता वाजलेत भरपूर. तर त्याच्यामुळे मी आता जस्ट एक यूट्यूबला आपली पोस्ट टाकलेली आहे, तर तुम्ही बघितलं असाल तर आपण रातोरात आपण भेटू शकतो, नाहीतर मग तुम्हाला फुकटचा कसला उठव रात्रीचा. तर त्याच्यामुळे चला आपण या प्रवासाला सुरुवात करूया. घेऊया स्वामींचं नाव आणि जय शिवरायांचं नाव आणि चला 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 यशवंतराव चव्हाण महामार्ग सुरुवात आपल्या प्रवासाला, आणि सुरुवात ती सुद्धा आपण रात्रीची करतो. विचार करा, इतर वेळेस आपण दिवसाचा प्रवास चालू करतो ब्लॉग वगैरे, पण आज काहीतरी वेगळा नवीन.
भावांनो, आपल्याला जी बुकिंग दिली आहे ना, ती आपल्याला ही बुकिंग भेटले पुण्यात ना. त्या मामाचं नाव आहे बरोबर डोंगरे मामा, आपल्या पुण्यातले आहेत. फोन आला मामांचा की विजू गाडी भरतोस का, द्या मामा बरंच होईल. चला आता पहिला जाऊया आपण बरोबर जुन्या एक्सप्रेस हायवेला आहेच. तर भावांनो हे बघा खै पोचलो छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणाशी डायरेक्टली, ते म्हणजे खोपोली. हा बरोबर खोपोलीचा लेफ्ट साईडला डेपो आणि पुढे लागला आपल्याला घाट. भावांनो
पायाची कसरत.
ते बोलतात ना पायाची कसरत, आता पायाला एवढा मॉलिश करावा लागेल ना. हे बघा ना भावांनो, ती ते बघा तिकडे दिसते तुम्हाला, तिथपर्यंत ट्रॅफिक ट्रॅफिक. याच्यामध्ये मोठ्या गाड्या, त्याच्यामध्ये आमच्या बारक्या बारक्या गाड्या, म्हणजे ते बोलतात ना कसरत करायला लागेल भावांनो. ते बघा ते बघा तिकडे तिथपर्यंत वरपर्यंत. भावांनो आता बघा या गाडीला वॅगनर गाडी MH 14 या गाडीला आपण पास दिली आणि नंतर पुढे येऊन आपल्याला इथे दाबला. आणि भावानो गाडीवर दिलेलं आहे बघा काय, श्री स्वामी समर्थ. आपलीच माणसं, आपलेच स्वामींचे भक्त, तर काय बोलला ना भावानो. आता बघा बरोबर आता आहे हा कारल्याचा टोल आहे 47 आणि आपल्याला तर 47 जाणार फायनली. तर चला इथे जरा मस्त चहा वर घ्या भावानो. ते बा त्या साईडला गाडी लावली आहे पार्किंगला आणि निलेशला चहा पियाची होती. चेस भावा चेस, कारण निलेशच बोलला. कागदी कप आम्ही आता फायनली बंद केलेत. अजून आपण दोन सुद्धा आम्ही गाडीमध्ये कप ठेवलेत, मातीची कप. वाव, इम्पॉर्टंट आहे. जपानीच मागवले. चहा सुद्धा पियाला या. हा हा एक नंबर चहा, खरं म्हणतो भारी चहा आहे ना. वातावरण सुद्धा मस्त वातावरण, थंड आणि जास्त पण चिल नाही, एकदम थंड पण नॉर्मल आहे. चला चहा पिऊन पटकन निघूया. आता नीला गाडी चालवणार आहे, त्याच्यामुळे मी जरा आराम करणार, कारण आपण जाणार तुम्हाला माहिती आहे टेंभुर्णी मार्गे. तर आपण डायरेक्टला पुन्हा पुन्हा वगैरे सगळा नीला पास करेल. जर मला झोप आली तर मी आराम करणार, नाहीतर मग जागा राहणार. चला भावांनो हे बघा आम्ही काय घेतलं आहे.
रात्रीचा पुरा काय आमचा.
काही लोक विमल घ्यायसाठी थांबतात, पण आम्ही चहा पिल्यानंतर आम्ही पहिला बडीशापसाठी थांबतो. ही सगळ्यात मोठी गोष्ट आमच्यासाठी. <laughs> आम्ही विमल किंग नाही, पण आम्ही बडीशाप किंग आहे भावांनो. कारण आम्हाला झोप आली तर आम्ही पहिला तोंड सगळ्यासाठी पहिला म्हणजे बडीशाप किंवा मुगडाळ खातो. तर बघूया आता निलेश बसलाय, आपण जरा आराम करूया. निल्या फुल साऊंडनी चालवणार गाडी, फुल दणक्यात, फक्त आगरी कोली गाणी या फेमस आहेत भावानो. आता आगरी कोली जास्त आवडतात आणि मला सुद्धा, आणि मजा येते जरा गाणी लावायला, कारण गाडी ना जरा दणक्यात चालते. चला
बाय निकल रहे निकल रहे.
तर मित्रांनो बरोबर बरोबर आहे बरोबर पुण्यामध्ये दापोडी चिंचवड, हा बघा चिंचवड रोड आहे. चला आपण पुण्यावर सगळ्या क्रॉस करूया आणि आपण जरा आता करूया आता आराम. मित्रांनो हे बघा आता भिगवण वगैरे सगळं सोडलं आहे. पुढे तर बरोबर 18 किलोमीटरवरती इंदापूर आहे, मस्त की चांगलं झोपलेलो आणि झोप पण चांगली लागली. याला मला बोलायला लागला की उठ दादा, तर मस्त थोडा पुढे वर चहा वगैरे मारूया असं बोलायला लागला. मी बोललो ठीक आहे चालेल. 2-2.5 तासाची चांगली झोप झाली आहे, अजून परत झोपणार, झोपू ना परत? हां तर ठीक आहे, चला मस्त की जरा चहा वगैरे पिऊया पुढे. आता इथून डायरेक्ट आपल्या इंदापूरवरनं पंढरपूर, जरा थोडासा इथे काम आहे इंदापूरला, इंदापूरचा जरा काम आवरणार, मला की डायरेक्टली परत पंढरपूर मार्गे बाहेर पडणार. भावानो हे बघा पाठीमागे आपण जस्ट आता लोणी देवकनची MIDC सोडली आणि थोडासा काम होता आपला. आणि बघा आपला हा मेन हायवे, हे बघा इथे लिहिलेलं आहे सोलापूर राईट, पुणे लेफ्ट. तर त्याच्यामुळे आपल्याला लेफ्टला जायचं नाही, सोलापूरच्या दिशेत जायचं आहे. म्हणजे इथनं बरोबर इंदापूर बरोबर किती किलोमीटर आहे?
14.
14 किलोमीटर. झोप पूर्ण उडाली माझी, कारण एक छोटंसं काम होतं, तो आपण काम 5 ते 10 मिनिटात आपण निपटवलेलं आहे आणि लगेच निघालो आपल्या फक्त प्रवासाला. आपल्या प्रवास मला माहितीच आहे, आयुष्यभर चालत राहणार आहे. सुरुवातच अशी केली आहे आपल्या या पिकअपपासून. तर बघूया तुमचे आशीर्वाद, अजून स्वामींचे आशीर्वाद, निल्याचे आशीर्वाद, सगळ्यांचे आशीर्वाद मला. बघा हा सरळ रस्ता जाईल डायरेक्टली सिटीमध्ये, डायव्हर्शन. इथे बघा लिहिलं आहे सोलापूर राईट आणि इथे राईट साईड लिहिलेलं आहे मालोजी राजे भोसले चौक. बघा या ब्रिजच्या खाली आपण राईट मारला आणि इथे पुढे लिहिलं आहे सांगोला 89, पंढरपूर 71, वेळापूर 37, अकलूज 27. सगळ्या पालख्या इथूनच जात असतात. इथनं पंढरपूर सुद्धा आपल्याला लयच जवळ आहे. पण पहिल्यांदा या रूटने चाललो आपण. कधी माझ्या आयुष्यात मी कधी या रूटने कधी गेलो नाही आणि पंढरपूरला सुद्धा गेलो नाही. तर मंडळीनो भावनो बघा आता आपण बरोबर अकलूजला आहे पाठीमागे जस्ट. आता आपण अकलूज सिटीच्या आतमध्ये तर आपली प्रवेश करू शकत नाही गाडी, कारण तिकडे हेवी व्हेकल not allowed आहे. पंढरपूर आहे, वेळापूर, सोलापूर, सांगोला, मेहूर, सातारा, कोल्हापूर. भावानो माऊलीच्या दारात चाललोय, म्हणजेच पंढरपुरांना आपला प्रवास होणार आहे. तर आपले तिथे एक फॅमिली मेंबर भेटणार आहेत. आता मला त्यांनी जस्ट आता कॉल केला. मी कालच रात्री स्टोरी ठेवलेली, आपला प्रवास होणार आहे, म्हणजे आपण जो रूट पूर्ण सांगितलेला, तर त्या रूटप्रमाणे आता आपल्याला जस्ट एक कॉल आलेला, कदम म्हणून आहेत दादा, त्यांनी आपल्याला कॉल केला. तर ते आपले पंढरपूरमध्ये आपली वाट बघतायत. आता जाता आपण त्यांना भेटूया, भेटघाट वगैरे करूया, चहा पाणी वगैरे, नंतर ते निघूया. चला मग इथनं आता बरोबर पंढरपूर आहे, बरोबर 44 ते 45 किलोमीटर पंढरपूर आहे. बरोबर आपण वेळापूरला पोहोचलोय. आणि हे बघा आपले दोन शूरवीर छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दोघांचे स्मारक आहेत आपल्या वेळापूरला. मेन हायवेलाच आहे.
आणि हा डायरेक्टली रस्ता जाईल तो म्हणजे पंढरपुरात. भावानो वेळापूर वगैरे आपण सोडला आहे. आता मस्त की जरा बघा चहाची टपरी इथे दिसली आम्हाला पाठीमागे, ही बघा ही. आणि इथे मस्त की जरा फ्रेश बिश व्हायला काम भारी झालेलं आहे आपलं. हे बघा काहीतरी प्रगती झालेली आहे आपल्या महाराष्ट्राची आणि आपल्या देशाची, कारण हायवेलाच बघा इथे शौचालय वगैरे चालू केलेलं आहे. तर बघूया जरा आतमध्ये जाऊन तुम्हाला चांगले रिव्ह्यू देतो याचे, काय <laughs> काय चांगलं आहे का वाईट आहे. पण रस्ता नवीन झालेला आहे तर त्याच्यामुळे ऑब्व्हियसली चांगला असणारच आहे. तर चला चहावर पिऊ आणि फ्रेश होऊन लगेच निघूया. तर मंडळीनो मस्त की चला फ्रेश बी झालेलं मस्त की त्या शौचालयामध्ये, आणि खूप छान शौचालय होतं. <laughs> निल्या हसतोय. तर मित्रांनो हे बघा चहावर घेतलेली आहे आणि इथं बरोबर अजून पंढरपूर आहे, साधारण 25-28 किलोमीटर राहिलं असेल. कारण कुठच्या मोठ्या 5 स्टारमध्ये कुठच्या मोठमोठ्या हॉटेलमध्ये थांबलो नाही. हे बघा आपले दादा बघायला आले. आता काय म्हणता बरं ना, तुमचं नाव काय?
वासुदेव शिंदे.
वासुदेव शिंदे. तुमचं गाव हे गाव कुठला?
वेळापूर. वेळापूर.
तुम्ही वेळापूरचे प्रॉपर?
हा हा.
अच्छा अच्छा अच्छा, चांगली गोष्ट आहे दादा, कारण तुमचं हे छोटंसं हॉटेल बघून आम्ही इथे थांबलो.
हा हा.
चहावर पिऊ मस्त की आणि पटकन जाऊया आपल्या प्रवासाला. हा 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 भावांनो अप्रतिम चहा, अप्रतिम म्हणजे अप्रतिम. तर फटाफट चहावर पिऊया आणि पटकन निघूया. दादा एक नंबर चहा, प्रश्नच नाही, अतिउत्तम.
एक नंबर चहा ना,
भावानो चला चहा पिऊन पटकन निघूया. चला निघालो भावानो. हे बघा निलेश सुद्धा बसला स्टेअरिंगवरती. बाबा बाबा हे चादरी बिदरी बघ काय, हे कसं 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 हा ट्रायपॉड बघ. पहिले काच बाबा खाली करूया. आता भावानो कुठे आहे माहिती आहे आपण अशा ठिकाणी आहे, तिथे थंडी सुद्धा भरपूर, गरमी सुद्धा भरपूर आणि पावसाळा बिचारा इथे नाही पडत. पाऊस पडला पाहिजे ह्या ठिकाणी, कारण हा जो वरचा पट्टा आहे ना तिथे पावसाची खरंच खूप गरज आहे, कारण इथे ऊस पिकतो ना जास्त. सोलापूर भावानो मागच्या टायमाला आपण नाव नव्हता घेतलेला, तेव्हा आपल्याला 2-3 कमेंट असे आलेले की सोलापूर हा जिल्हा ऊसाचा जो पीक आहे तो इथे जास्त पिकतो. हे बघा हा ब्रिज चाललाय बरोबर मोहल्ला, या ब्रिजच्या खाली आपण राईट मारला आणि आतमध्ये चाललोय पंढरपुरात. आणि इथनं बरोबर आपल्याला बायपासने बाहेर पडायला लागेल. पण आपल्याला एक वाखरी म्हणून गाव येतो, तिथे आपला एक सबस्क्रायबर भाऊ, तो म्हणजे आपला माऊली पंढरपूरच्या रूपात, विठ्ठलाच्या रूपात आपल्याला तो भेटणार आहे. दादा हे आता येत आहे तिकडे, तर चला त्यांना भेटूया आपण डायरेक्टली. मला ते बोलले की बायपासला थांब वाखरीच्या. तर मित्रांनो आपण आता आहे बरोबर पंढरपूरच्या या बायपासला, मंगळवेढाला हा रस्ता जायला आपण गाडी थांबवली ते, आणि आपले विठ्ठलाच्या रूपात आपले माऊली आले आहेत आपल्याला भेटायला, हे आपले सबस्क्रायबर जातात. दादा तुमचं नाव काय?
केदार.
केदार कदम दादा यांनी आपल्याला आपली स्टोरी वाचली, बघितली, कालच आपण टाकलेली. दादा बोलले की सकाळी दादाचा फोन आला की दादा तू थांबशील का, तर मी बोललो काहीच प्रॉब्लेम नाही, आपण दादा तुमच्यासाठी थांबणार. कारण इथून मी आपली सांगितलेला की आपण पुणा मार्गे आपण जाणार आहे पंढरपूर मार्गे. तर दादांना भेटून जरा मला बरं वाटलं. दादा आपली व्हिडिओ वगैरे कशी असतात, छान असतात.
एक नंबर, एक नंबर.
आणि दादांची सुद्धा गाडी आहे आयसर, आणि दादा सुद्धा ह्या लाईनीमध्ये, तुम्हाला किती वर्ष आले तरी ह्या लाईनीमध्ये?
18 वर्ष.
18 वर्ष. म्हणजे माझ्यापेक्षा दादांचा एक्सपिरियन्स खूप म्हणजे खूप मोठा आहे. आणि तुम्ही पंढरपूर म्हणजे मंदिराच्या जवळपास राहता?
हां, स्पेशल मंदिर आहे जवळ.
अच्छा. आणि दादाने आपल्याला हे पण सांगितलं की जर म्हणजे मी पर्सनली जर तुम्ही पंढरपुरात आलात माझ्यासाठी, तर ते बोलात की मी कधी पण या, गाडी आपल्या घरासमोर दारात पार्किंग करा आणि दर्शनासाठी तुम्हाला चांगली सोयीस्कर दादाने सांगितलं आहे. तर आपण बघूया विठ्ठलाच्या रूपात दादा आपल्याला भेटल्यात, विठ्ठल रखुमाई सुद्धा आपल्याला दर्शन देतील त्यांच्या आशीर्वादाने.
देणार देणार.
आणि 100% दादा मग तेच बोलले की तुम्ही दर्शनाला या, मग दर्शन आपण करू. आणि हो ना, तर चला आता दादाबरोबर जरा नाश्ता वगैरे करू.
VIP मध्ये होणार.
मित्रांनो हे बघा आपल्याला नाश्ता आलेला आहे, म्हणजे स्पेशल ह्याला ना, ह्याला काय बोलतात दादा?
दालचा.
दालचा भावानो.
हां, दालचा. दालचा राईस. हॅलो.
अच्छा दालचा रे पहिल्यांदा भावानो. आणि ते पण सुद्धा पंढरपुरामध्ये. आणि दादांनी आपल्याला मागवला नाश्ता, पहिला बघूया टेस्ट करून. पहिल्यांदा खातो दादा इथे, फर्स्ट टाइम खातोय.
हां, फर्स्ट टाइम खाताय?
हां, एकदा टेस्ट बघतोय याची.
दिल्लीतून कुठे यायचं इकडं पंढरपूरकडं का?
हां हां हां, जी स्पेशली डाल तडकाच आहे. मंडळीनो मस्त आता दादांना वगैरे भेटून बरा वाटला जरा, आणि नाश्ता वगैरे झाला, चहा वगैरे दादांबरोबर घेतलेली आहे. तर आता दादा भेटूया आपण लवकर परत एकदा. आता thank you so much, असंच प्रेम सदैव, आणि नक्की तुम्हाला फोन करेल दादा मी आल्यावरती इथे, ठीक आहे?
राहणार राहणार, कायम राहणार. कधीही करा, एनी टाईम.
नक्की नक्की दादा. आणि बरं वाटलं जरा बरं भेटून.
24 तासात कधी.
चला चला मित्रांनो, दादांना फायनली बाय बाय केला बघा. इथून गेले डायरेक्ट दादा पंढरपूरमध्ये. आणि आपण आता हे बघा या मार्गे निघतोय, पुढे आपल्याला लागेल मंगळवेढा. बाबांनो बघा कुठे पोहोचला, डायरेक्टली मंगळवेढा बस स्टॉपच्या इथे डेपो आहे. आणि हे बघा इथे डायरेक्टली मंगळवेढा वाड्याची सिटी. हा भाऊ, लाल परी, मान सन्मान दिला पाहिजे लाल परीला. मंडळींनो बरोबर आता बॉर्डरच्या अगोदर थांबलोय बघा. तिकडे जी समोरची दिसते ती बॉर्डर आहे कर्नाटकची, आणि पाठीमागे आपली महाराष्ट्राची गेली आहे. आणि बरोबर आपण थांबलोय मधी. माझ्याकडनं एक प्रॉब्लेम झालेला थोडासा, टिपी निघत नव्हती माझ्याकडनं, नेटवर्कचा प्रॉब्लेम होता. पण फायनली मी कसा बसा प्रयत्न करून, ते बोलतात ना मेहनतीचा फळ गोड असतो, तसंच आपल्याकडनं घडला. कारण मी आता निल्याकडनं, मी निल्याच्या मोबाईलमधनं मी टिपी काढा घेतलेली परिवहनवरनं. तुम्हाला मी दाखवणार होतो कशी प्रोसिजर असते, पण तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉगला मी पर्सनल जेव्हा करेल तर तुम्हाला दाखवेल कशी कशी झाली आहे त्या टिपी. आता आतमध्ये जाऊया, पहिला शर्ट वगैरे काढून मी पहिला प्रवास करूया आतमध्ये जाऊन कर्नाटकमध्ये भावांनो. कारण इथून आपण पहिल्यांदा चाललो आहे ह्या रूटने कर्नाटकमध्ये, कारण कोण कुठे अडवेल, कसं अडवेल, कधी अडवेल माहीत नाही आपल्याला. <laughs> तसं पहिला पहिला आपण शर्ट घालूया, आपण आपली पहिली सेफ्टी क्लिअर.
खूप मंडळींनो, हे बघा फायनली आपण हे बघा आपल्या मेन हायवेला पोचलो आहे, सोलापूर विजापूर नॅशनल हायवे.
कुठला PDF? हा, पाठवलाय.
म्हणजेच आपण कर्नाटकमध्ये तर एंट्री केलेली आहे, पण आपल्याला मध्ये का कुठे पोलीस वगैरे का अडवले नाही. त्याची पण आपण जर पोलिसांनी अडवलं असतं आपल्याला तरी आपण त्यांची चांगली सोय करून ठेवलेली.
पाठवलंय ना तुला बोलला. वहिनीला पण पाठवलंय.
शर्टवर सगळं घातलेलं आहे, म्हणजे आपण एकदम क्लिअर, आपल्याला कोण का बोलू शकत नाही ना, बोट दाखवू शकत, काय माहीत नाही माझ्या नशिबात काय, पण मला कर्नाटकचे जास्त जास्त करून बुकिंग लागत आहेत.
हा. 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 हम्म.
मी विचार करतोय की मला उडीसाची किंवा कलकत्ता म्हणजे लांब लांबच्या बुकिंग पाहिजेच मला, पण त्या लागत नाहीत.
हा.
काय माहीत नाही कोणची नजर लागले काय काय माहीत नाही, पण एक वेळ तर 100% लागेल लागेल.
हा हा हा. हा, ते पण दिलाय मी तुला शेतू.
मित्रांनो बरोबर आता विजापूर सोडला आहे आणि इथे थांबले इंडियन ऑइलच्या पंपामध्ये. हा कंपनीचा पंप आहे बघा, इथे गाडी लावली आहे पार्किंगला, जे डिझेल भरायला. आणि इथे बघा, इथे बरोबर रेट आहे 88.82. विजापूर आहे म्हणून हे सिटी इथं जवळ आहे, त्याच्यामुळे ते रेट जरा कमी आहे. पण आपण <clears throat> पनवेलमध्ये भरलं तुम्हाला माहितीच आहे, बरोबर 4600 रुपयाचा. आणि याला फक्त सांगितलं फक्त 2000 रुपयाचा टाकायला. ऑलरेडी आपल्या गाडीमध्ये 3 पॉईंट बाकी आहेत, तर त्याच्यामुळे एवढा काय विषय येणार नाही. फक्त एवढं बघूया एवढ्या डिझेलमध्ये आपली गाडी पोचते काय. चला त्याला पेमेंट वगैरे करू ऑनलाईन. ओके <laughs> चला त्याला पेमेंट वगैरे करू ऑनलाईन जागा. तर चला मित्रांनो, बघा यांना पेमेंट वगैरे दिलेलं आहे आणि या भावाने आपला ID search केला. ID search KIA?
हाँ चाहिए तो
अच्छा अच्छा, इथे भावानं बघा आपली व्हिडिओ ह्यांनी बघितली सुद्धा आणि या भावाने आपली सबस्क्राईबसुद्धा केला आहे बघा. हां हां हां, thank you so much भाई. ओके ओके, पेमेंट होते कर दिया है, ठीक है, चलो thank you. भाऊ चाबी निकालता हूँ, चाबी भूल गया लेने के लिए. सबस्क्राईब केला भावाने पण चावी विसरलो. तर thank you भाई ब्रदर, नेक्स्ट टाइम आऊंगा तो इधर से ही भर के जाऊंगा. चलो चला. हे बघा डिझेल टाकून निघालो आणि ते मोठा ॲक्सिडेंट झाला आहे. Bye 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 bye, overload की दुनिया है भाई. आईच्या गावात छोटा हत्ती बडे हत्ती को फेक दिया भाई. बघा, अरे बाबा बाबा बाबा, संपूर्ण कडधान्याची गाडी होती आणि इथे पलटी गेले, विचार करा. आणि हे झालंय कुठे? हित्तन हल्ली. ह्या बघा इथे नाव आहे इथे भावानो, हित्तन हल्ली. काय ना भावानो नाव यांचे, म्हणजे युनिक वेगवेगळं नाव आहे. आपल्या इथे कसं आहे, काही मंत्र्यांचे नाव आहेत कुठल्या कुठल्या नाक्याला किंवा कुठल्या कुठल्या ब्रिजवरती. माझा तरी असं एक वैयक्तिक मत आहे, जे आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे जे मावळे होते त्यांची नावं दिली तरी चालतील. छत्रपती शिवाजी महाराजांची अशी पण नावं द्यायची गरज नाही, कारण ते प्रत्येकाच्या हृदयातच आहेत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज, मा जिजाऊ. माझा तरी असा एक वैयक्तिक मत आहे की जे मावळे होते मावळ्यांचे नावं किंवा जे आपले सैनिक आपले शहीद झाले आहेत त्यांची सुद्धा एक म्हणजे एक आठवण की जन्मभर ही आठवण राहिली पाहिजे येणाऱ्या येणाऱ्या पिढीमध्ये.
की कोणतरी एक असा व्यक्ती होता की आपल्या महाराष्ट्रासाठी आणि आपल्या देशासाठी तो काहीतरी करून गेला, बस. हे बाकी हे मंत्री संत्री हे कोण कोणाचे नाही, तर त्याच्यामुळे हे स्वतःसाठी फक्त जगतात आणि स्वतःसाठी कमवतात आणि स्विस बँकेमध्ये पैसे ठेवतात. <laughs> नो खूप म्हणजे खूप ऊन आहे. वाजल्यात आता काय माहीत होतं किती वाजलेत. डिझेल टाकून तर भरपूर पुढे आलोय. हे बघा भावनो, वाजलेत बघा 2:30 वाजलेत आणि एवढा कडक ऊन आहे ना, खूप म्हणजे खूप. हे बघा इथे बरोबर राजस्थानी धाबा आहे, त्या धाब्याच्या इथे जाऊया आणि मस्त की जरा जेवूया वगैरे, जरा एक एक रोटी खाऊया. भूक तर लागले भावानो, कारण सकाळी नाश्ता केला. हे बघा चला तर भावानो, हे बघा या ठिकाणी लावली आपली गाडी मस्त की पार्किंगला. इथे मस्त की मोठासा असा एकदम पार्किंगसाठी आहे प्लॉट. आणि बघा इथे मस्त आंघोळीसाठी वगैरे आहे. तर इथे का लावली एक छोटासा रिझन आहे. मस्त जरा गाडीला सुद्धा आंघोळ घालूया, कारण जरा तो पुढचा जो कॅबिन आहे ती सगळं पूर्ण घाण झाली आहे. बाबा बाबा हे बघा, हे बघा <laughs> एवढी माती. आता चाललोय ते म्हणजे पहिला जेवायला, कारण भूक लागली आहे. मग बोला जरा जेवून घेऊया एक एक रोटी किंवा दोन दोन रोट्या, कारण टायर एवढे गरम होतात ना. वाजले तर 2:30 तुम्हाला दाखवला मगाशी, कारण खूप म्हणजे खूप टायर गरम होतात. विचार केला की जरा इथेच आराम करूया, जेवून घेऊया पहिला. चला मित्रांनो, हे बघा हायवे आणि हा हॉटेल म्हणजे एकदम जवळजवळ मस्त की हा राजस्थानी हॉटेल आहे. आणि आतमध्ये आलेलं आहे बघा भावानो, खाट्या बघा कसे, इथे आराम पण करू शकतो, जेवू पण शकतो. तर त्याच्यामुळे भावानो आपली बघा तीट लावली आहे, खाट बुक केली आहे, म्हणजे झोपायसाठी नाही पण जेवायसाठी. मस्त जरा फ्रेश बी झालो. निलेशसुद्धा तिकडे फ्रेश होतोय. आपण आता ऑर्डर देऊया जेवणाची, एकच बघते भाजी सांगूया आणि जेवून घेऊया पोट भरून. गेला बस चल भाई, क्या है खाना?
दाल दही रायता, सेव भाजी, सेव टमाटर, टमाटर चटनी, भिंडी आलू मटर, दाल मेथी दही मेथी मेथी टमाटर।
काय ऐकलात काय? सुनने के लिए नहीं है मेरे को भाई. <laughs> शेवभाजी, शेवभाजी नेले काय? काय शेव टमाटर, शेव टमाटर घेऊ ना.
शेवभाजी घे. चालेल.
शेव टमाटर जरा तीखा कर और नरम रोटी दो, पहला दो नरम रोटी, उसके बाद बोलता हूँ.
सेव टमाटर थोड़ी तेज,
हाँ जरा स्पाइसी रहेगा ना?
आप जैसे बोलोगे वैसे करेंगे।
हाँ थोडा स्पायसी रहेगा, ठीक आहे. चला भावानो बसूया, शेव टमाटर बघूया कशी आहे यांची टेस्ट. चला भावानो, हे बघा आलेला आपला मस्त की शेव टमाटर. चला भावानो टेस्ट करूया पहिले. हा काय चांगली आहे भावानो, मनपसंद जेवण झालेलं आहे. क्या बताओ आपको, एक नंबर खाना किया, खतरनाक जेवलं आहे. मस्त जरा जरा गाडीजवळ
जोर से हुआ कि मैं जोर से हुआ खाना.
हलके में जोर से. <laughs> नीलाची हिंदी लय भारी आहे बाबू, हलके में जोर से हुआ भाई. चला जरा गाडीजवळ, कारण जेवलं ना जरा आराम करूया आणि इथूनच जरा निघूया मग. चला भेटूया आपण लगेच दुसऱ्या भागामध्ये, कारण आराम नाही केला ना भावानो, जरा आराम करून निघूया.
मारतो ना.